नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आज आपण इथे पोल्ट्रीमध्ये चाललेलो आहोत. तर तुम्ही माझा कालचा जम्बो अंड्यांचा व्हिडिओ बघितलेलाच असेल, पण हा जो व्हिडिओ आहे ना फ्रेंड्स, आज मी तुम्हाला दाखवते, हा खूप जुना व्हिडिओ आहे. सगळे व्हिडिओ माझे जुनेच आहेत. आता इथे जे पिल्लं होते, पहिले माझे जे सोनाली गावरानचे पिल्लं आहे ना, तर ते इथं होते. आता ते शिफ्ट आम्ही तिकडं केलेले आहेत आणि तो शिफ्टिंगचा व्हिडिओ पण माझा राहिलेला आहे. आणि हे बघा, इथे एक छोटंसं पिल्लू आहे, जे एक पायाने त्याला अजिबात चालता येत नव्हतं. आम्ही याला खूप दिवस सांभाळलं, पण त्याच्यामध्ये काहीच फरक झाला नाही आहे. साधारण आम्ही त्याला 2-1 महिने सांभाळल्यानंतर आम्ही ते आमचे ते जे कामावाले यायचे त्यांना देऊन टाकलं आणि त्यांनी ते घेतलं, सांभाळलं आणि ते चालायला लागलं की नाही ते काय मला माहीत नाही. तर आता आपण इथे पोल्ट्रीत आलेलो आहोत आणि पोल्ट्रीमध्ये दुपारची वेळ होती आणि इथे ओपन पोल्ट्री जी आपली आहे, तुम्ही बघितलेलं आहे. पहिलं जर तुम्ही माझ्या पहिल्यापासून चॅनलवर येत असला ना, तर तुम्हाला नक्की कळेल की पहिला पेरूचा बाग होता. आणि डेली जर तुम्ही माझे पहिलेपासून व्हिडिओ बघत असेल तर पेरूचा बाग आता आम्ही काढलेला आहे आणि पेरूचा बाग काढल्यानंतरचा हा व्हिडिओ इथे आहे. तर मी दरवाजा उघडत आहे आणि हे जे पिल्लं आहे ना, बाहेर अजिबात आवडत नव्हतं, कारण पहिल्यांदा ना कुणालाच असं नवीनच असतं ना, तर पिल्लांना पण हे आम्ही बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. आणि कडक असं ऊन होतं त्यावेळी, तुम्हाला सांगते अक्षरशः इतकं कडक ऊन होतं, तर पिल्लांना बाहेर यायला पण खूप गरम गरम वाटत असेल आणि पिल्लं बाहेर येत नव्हते. आम्ही खूप मेहनतीने जे आहे ते हे पिल्लं बाहेर आणण्याचा प्रयत्न केला. आणि तेव्हा जे आहे ना, तर कावेरी नाही आहे तर सॉरी, हे सोनाली गावरानची पिल्लं आहे. तर हे पिल्लं खूपच 3 महिन्याचे पूर्ण झाले होते आणि 3 महिन्याचे पूर्ण झाल्यानंतरच आम्ही जे हे आहे हे पिल्लं बाहेर काढले होते आणि 2 महिन्याचे झाल्यानंतर आम्ही हे इकडं शिफ्ट केले होते, छोट्या पोल्ट्रीमधून मोठ्या पोल्ट्रीमध्ये शिफ्ट केले होते. तर अंशा माझ्याबरोबर आहे आणि आम्ही जे आहेत तर मुलांचे पप्पा जे आहेत तर ते कामाला म्हणजे दुकानावरती गेलेले आहेत आणि आम्हाला यांनी हे काम सांगितलेलं असतं, ते आम्ही दिवसभर तेवढं आम्ही ते करत असतो. तर पिल्लं आहे ना, तर मी इथे आपल्या खाद्याच्या गोण्या आहेत त्यांचाच आवाज करून पिल्लं बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आम्ही जे आहे ना तर सगळे मिळून आता हे पिल्लं बाहेर काढणार आहोत. नवीन असल्यामुळे आणि त्यांना 3 महिने झाल्यामुळे तर हे आता मोठे झालेले आहेत. सोनाली गावरानचे जे पिल्लं आहे ना फ्रेंड, ते खूप मोठे झालेले नाही 3 महिन्यात, तसे कावेरीचे खूप मोठे झालेले होते. पण मला सगळ्यात जास्त आणि बेस्ट सोनालीचाच रिझल्ट वाटला. मी खूप कावेरीचा बिझनेस केलेला आहे, कावेरीचा पण लॉट मला खूप परवडलेला आहे, पण सोनालीसारखा लॉट नाही आहे हे मी तुम्हाला इथे सांगायला विसरणार नाही आहे. कारण सोनाली गावरांचं जे आहे ना, तर ह्या पिल्लांना मर खूप कमी आहे आणि खूप कमी म्हणण्यापेक्षा मरच नाही असं म्हटलं तरी चालेल. आता 2-1 तर मारतातच, पण कावेरीची जी माझ्या कोंबड्या होत्या ना, तर त्या खूप मरायच्या कंटिन्यू. माझ्या कोंबड्या ज्या आहेत ना, त्यांना मला गोणी गोणी भरून नेऊन टाकावं लागायचं. तर त्याच्या व्हिडिओला सुरुवात केलेलीच आहे. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आता जून महिना आहे आणि हे व्हिडिओ मला वाटतं साधारण मार्चमधले असावेत. तर मार्चमधला व्हिडिओ आहे हा, अक्षय तृतीयेच्या पण 1 महिना अगोदरचा व्हिडिओ असावा हा.
पण मला काय झालं, वेळेअभावी व्हिडिओ काढायला जमलं नाही आहे आणि जरा वेगवेगळे कामं चालू होते, वेगवेगळे प्लॅन चालू होते, गोठ्याचं पण काम चालू होतं. सगळे कामं एकत्र आल्यामुळे पोल्ट्री फार्मिंगचे व्हिडिओ आणि माझे स्वतःचे पण व्हिडिओ मला इथे अजिबात करायला वेळ भेटला नाही. तर हा व्हिडिओ खूप मोठा आहे आणि हा व्हिडिओ मी एकच घेणार आहे. तर मला सांगायचं एवढंच आहे की व्हिडिओ मोठा होणार आहे आणि व्हिडिओमध्ये बरीचशी माहिती मी तुम्हाला देत चालणार आहे. तर तुम्हाला जर बिझनेस करायचा असेल तर मी तुम्हाला सांगेल की सोनाली गावरांचाच बिझनेस का करावा. तर 3 महिन्यांचे जे आहे सोनाली गावरांची पिल्लं माझे पूर्ण झालेले आहेत. आता ही ओपन पोल्ट्रीमध्ये आपण सोडणार आहोत. तर ओपन पोल्ट्रीचा जो नजारा आहे तो तुम्हाला माहीतच आहे. 20 गुंठ्याला आपली जाळी आहे आणि जाळीमध्ये मुंगूस किंवा बाहेरच्या घुशी वगैरे येऊ नये म्हणून खालून जी आहे पडदी वतलेली आहे. सिमेंट आणि खडीमध्ये जे आहे जाळीला खाली पडदी वतलेली आहे. पण त्याच्यानंतर पण खाली जे आहे ना तर घुशींनी खूप धाव केलेली आहे. घुशींनी धाव केल्यानंतर काय होतं की त्याच्यामधनं मुंगूस पण येतात. आणि माझे जे पहिल्या कोंबड्या होत्या, तर तुम्ही एक व्हिडिओ बघितला नसेल तर तो पण तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर माझ्या कोंबड्या जे आहेत बिबट्याने किंवा वाघाने रात्रीतून 12 वाजता जे आहे तर आला आणि तो घेऊन गेला होता. आणि त्या टायमिंगमध्ये मुंगूस पण भरपूर सुटलेले होते. मुंगसाला मी प्रत्यक्ष एक कोंबडी पकडून येताना बघितलं होतं. अगदी त्यांनी एकच मिनिटात कोंबडी मारली होती. मी त्याच्या मागे पळाले, पण मग तो अगदी इतका फास्ट पळून गेला मुंगूस. आणि मुंगूस कुठून आला तर घुशीने जे धाव केलेले आहेत ना, ही कडेकडेने जी कोंबडी चालली आहेत ना ह्या रस्त्याच्या कडेने, यांनी ते कॉर्नरला यांनी चांगले मोठे मोठे बिळं केलेले आहेत. आणि त्या बिळामधनं जे आहे ना तर उंदीर पण येतोय, घुस पण येते आणि साप पण येत असतील, कारण साप पण इथे हिंडत असतात. बरेच आसपासचे रस्त्याने जाणारे लोकं सांगतात की मोठी धामीन पाहिलेली आहे, साप पाहिलेला आहे. इथे परिसरात आमच्या चालूच असतं असं. आणि आता पावसाचे दिवस आता सध्या चालू आहेत, पण त्यावेळेस खूप कडक उन्हाळा होता आणि एवढ्या कडक उन्हामध्ये आम्ही या कोंबड्या बाहेर काढत होतो. मला माहिती होतं की ह्या कोंबड्या ज्या आहेत ना यांना ऊन चटकणार आहे आणि यंदा सावली अजिबात नव्हती यांना. तर आता 3-1 महिन्यानंतर इथलं खूप सुंदर असं मी बनवलेलं आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेल एवढ्या आठवड्यामध्ये की खूप सुंदर असं कोंबड्यांना आम्ही ते सावली केलेली होती. आंब्याच्या झाडाखाली जी ओपन आम्ही 10 कोंबड्यांसाठी जी जागा बनवली होती, ज्या कोंबड्या पण माझ्या वाघ घेऊन गेला, तर ते पण आता आम्ही पुढे भविष्यात ते काढून टाकणार आहे. कारण आंब्याच्या झाडामुळं काय होतं की तिथे सफर जे आहे ना त्याला उतार आणि सफर पण नीट बांधता येत नाही आहे, त्यामुळे आता ते आम्हाला काढून टाकावं लागणार आहे. खूप असा जो बोगस खर्च झालेला आहे, आता तिथे आम्हाला प्रतिबंध आणायचा आहे. तर मी इथे कोंबड्या हाणत आहे, कारण त्या बाहेर काढल्यानंतर काय होतं की त्या पुन्हा आतमध्ये जात आहे, कारण त्यांना सवय आहे आतमध्ये जाण्याची, त्यांना बाहेरची सवयच नाही आहे. तर अशा पद्धतीने जे आहे मी या सगळ्या कोंबड्या आता बाहेर काढायचा प्रयत्न करते, पण ह्या सगळ्या कोंबड्या काही बाहेर जाणार नाही आहे, यातल्या थोड्याशा 50 एक राहतील. तर हे जे कोंबड्या आहेत तर हे 750 आहे, त्याच्यामध्ये कोंबडे आहेत आणि कोंबड्या पण आहे. आणि मध्यंतरी मला वाटतं की मे महिन्यामध्ये, मागच्या महिन्यामध्ये मी सगळे कोंबडे विकलेले पण आहे. आता त्याचा पण मी व्हिडिओ काढायचा होता, पण मी रात्रीची वेळ असते, कोंबड्या न्यायला आम्ही रात्रीच बोलवतो कोंबड्यांसाठी, कारण मग रात्रीचा अंधाराचं लाईट बंद केला ना ती कोंबड्या पटपट पकडता येतात आणि मग ते लोकं पटकन घेऊन जातात.
तर तो व्हिडिओ मी काढलाच नाही, कारण तो पूर्ण अंधारात येतो तो व्हिडिओ. असा थोडासा उजेड वगैरे असला ना, कोंबडीच अंधारात पकडले जाणार, वजन पण त्याचा अंधारात होणार, फक्त लाईट जो चमकणार ना तर तेवढंच व्हिडिओ निघणार. तर त्यामुळे त्या व्हिडिओमध्ये बघण्यासारखं काही नव्हतं. त्याची पण माहिती मी तुम्हाला अशीच सांगते की ते फक्त वजन केलं, एकत्र भरपूर अशी कोंबडे जे आहे एका एकाला 10-10 कोंबडे किंवा 5-5 कोंबडे एकत्र करतात आणि मग अशा पद्धतीने कोंबडे लटकवतात वरती. आणि त्याचा उजेडामधला पण एक व्हिडिओ आहे फ्रेंड, तो पण तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता. मागच्या उन्हाळ्यामध्ये मी तो व्हिडिओ टाकलेला आहे की कसं जे आहे कोंबड्या एकदम पकडतात आणि ते तिथे टांगून देतात आणि मग त्याचं वजन होतं. आणि हा काटा पण खूप मोठा असतो, म्हणजे किलोने खूप मोठा काटा असतो, वजन काटा. आणि त्याच्यामध्ये एकखटी किती मोठ्या कोंबड्या अशा टांगून दिल्या जातात आणि मग ते कोंबड्या त्यांचं वजन होतं. मग मी ते एका वहीवर लिहून घेते. तर ते सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मला मॅनेज झालेल्या आहे. आणि आता इथे मुलांना सुट्टी लागलेली आहे. सुट्टी लागल्यामुळं काय होतं की मुलांचं इथे मला मदत होते आणि आता मी त्यांना घेऊनच इथे हे पिल्लं बाहेर काढणार आहे. आणि सोनाली गावरांचे जे पिल्लं आहे ना, आता हे 3 महिने झाल्यानंतर पण खूप बारीक दिसतात. तसे कावेरीचे पिल्लं वजनाने खूप होते आणि विकायला मला परवडायचे. तसे सोनालीचे जे आहे ना, तर 3 महिन्यानंतर मी खूप नाराजच होते की यार या कोंबड्या ज्या आहे ना विकायला अजिबात परवडत नव्हत्या. मी अक्षरशः 300-300 रुपयाला जे आहे नग देऊन टाकला, कारण मी खूप वैतागले होते आणि एवढी बारीक पिल्लं बघून मी नाराज पण झाले होते सोनालीचे. पण म्हटलं की चला काही हरकत नाही, आता करून बघूया. आता सोनालीचा लॉट पहिल्यांदाच घेतलेला होता, तर मी करायचं ठरवलंच होतं ते. तर आता आधी ती पलीकडनं उभी आहे, कोंबड्या ज्या आहेत तर लांब लांब आता ते तिथे लांब ह्या सेटपासून थोडेसे लांब घेऊन जायचे आहे. म्हणजे काय होणार आहे की त्यांना सवय लागेल तिकडची. आता इथे ओपन पोल्ट्रीमधून आम्ही ह्या कोंबड्या ज्या आहे तर थोडेसे लांब, म्हणजे जिथे पेरूचा बाग होता जो आम्ही तोडून टाकलेला आहे, इथे आता आम्ही शेवग्याचा बाग लावणार आहे. तर तो कधी लावणार आहे ते माहीत नाही आहे. जागा आता जास्त राहिलेली नाही आहे, कारण पेरूचा बाग आम्ही सगळा तोडलेला आहे आणि आम्ही कंपाऊंड जे आहे वेगळं केलेलं आहे. आता हे व्हिडिओ खूप जुना आहे, सगळ्या गोष्टी ज्या आहेत सांगता येत नाही व्हिडिओमध्ये, पण आता मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे की आम्ही पुन्हा ते पहिलं तार कंपाऊंड काढून इकडच्या साईडनी घेतलेलं आहे. आणि भविष्यामध्ये ही जी पोल्ट्री आहे ते इथे नाही तर दुसऱ्या एखाद्या जागेवर असू शकते, कारण मोठ्या पोल्ट्रीचा जो प्लॅन आहे तो लवकरच होणार आहे. आता मोठी पोल्ट्री टाकायची आहे तर कधी टाकायची, काय टाकायची हे सांगू नाही शकत आहे. म्हणजे जेव्हा पोल्ट्रीची जागा निश्चित होईल त्याच ठिकाणी ती पोल्ट्री होणार आहे. आणि ही जी आहे ही छोटी पोल्ट्री राहणार आहे, ही अगदी 2-2.5 गुंठ्याची पोल्ट्री आहे. तर मोठ्या पोल्ट्रीचा प्लॅन म्हणजे जास्त कोंबड्यांचा प्लॅन राहणार आहे आणि प्लॅन हा सोनाली गावरांचा आणि अंड्यांचाच राहणार आहे. कारण काय होतं की नॉनव्हेजसाठी आम्ही जे कोंबडे तयार केलेले होते तर ते खूप कमी याच्यामध्ये गेले होते, कमी लॉटमध्ये गेलेले होते.
जो लॉट होता ना तो खूप कमी पैशात गेला होता असं मला म्हणायचं आहे. आता हे तुम्ही बघितलेलं आहे आंब्याचं झाड आहे आणि इथं वरती जो तुम्ही कागद बघितलेला आहे बारदाना, तर त्याच्यामध्ये आता पावसाळ्यामध्ये खूप पाणी साचतं आणि खूप घाण होणार आहे आणि इथे अजिबात बॅलन्स करायला जागा नाही आहे. तर हे सिमेंटचे पत्रे आहेत, हे सगळे काढून आम्ही इथे घेणार आहोत आणि पलीकडे लावून देणार आहोत. आता हे पत्रे जे आहे हे सगळे आम्ही मागच्या वर्षी जे गोट फार्मसाठी सेट बनवायचं होतं तेव्हा आणले होते. आम्हाला खूप म्हणजे कमी रेटमध्ये हे पत्रे भेटलेले होते. सेकंड पत्रे होते ना, सेकंड हँड असल्यामुळं त्याची प्राईस कमीच होती. आता मुलं जे आहे तिथे मुलांच्या मदतीने हे सगळ्या कोंबड्या बाहेर काढायच्या आहे आणि बाहेर काढल्यानंतर ह्या कोंबड्या ज्या आहेत उन्हामध्ये तर काही फिरणार नाही आहे. आता ह्या कोंबड्या ज्या या सावलीच्या दिशेने येत आहेत, कारण यांना ऊन सहन होत नसेल. पहिलं कसं झाड होतं, झाडाखाली कुठेही थांबायचे, पण आता तो पण विषय राहिलेला नाही आहे. तर आता जेवढ्या कोंबड्या आतमध्ये असतील तर तेवढ्या बाहेर काढायच्या आहे. आणि मी इथं आलेले आहे बाहेरच्या जे आम्ही आंब्याच्या झाडाखाली सेट बनवलं होतं, 10 कोंबड्यांसाठीचं सेट होतं हे. आणि बिचाऱ्या माझ्या 10 कोंबड्या पण मरून गेल्या. तर मी त्या आंब्याच्या झाडाखाली आलेले आहेत आणि इथे मला त्यावेळेस झालेलं होतं होटांना काहीतरी जे दुखणं असतं, मोठे मोठे फोड येतात, तर ते मला इथे झालेले होते. तरी पण मी हा व्हिडिओ कॉन्फिडन्सली बनवला होता की नाही मला काही प्रॉब्लेम नाही आहे, मी कॅमेरा धरून हा व्हिडिओ किंवा कुठे होट फुटलेले आहेत ते. आणि भर उन्हाळ्यामध्ये मला हा जो आहे स्किनचा प्रॉब्लेम झाला होता. तर अशा पद्धतीने त्याच्यामुळे जे आहे ना असं मोठा फोड आलेला होटाला आणि तसं मी आणि स्पेशली म्हणजे मला तो फोटो पण खूप आवडला होता. असं काही नाही की मला असं असं मी दिसते म्हणून मी तो व्हिडिओ जो आहे तर मी ते व्हिडिओ टाकलेलंच आहे. आता ही कोंबड्या आहे, कोंबडी एवढी त्रास देते ना, तर ही बाहेर यायचं नावच घेत नाही आहे. आता ह्या ज्या कोंबड्या या आम्हाला सगळ्या संध्याकाळी आतमध्ये पण घ्यायच्या असतात. सकाळी जरी आम्ही या कोंबड्या सोडल्या ना तर संध्याकाळी आम्ही आतमध्ये पण घेणार आहोत. आता उन्हाचे दिवस आहे आणि आदिती पण इथे मस्त बसलेली आहे. आणि इथे नारळाची तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशी नारळाची सावली आहे. तर मी आता चाललेली आहे इथे कोंबडीच्या मागे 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 मागे. आता व्हिडिओला खूप जुने दिवस झाले आहे, त्यामुळे मला एक्झॅक्टली एकदम असं काही आठवत नाही आहे की कोंबड्यांचं जे आहे तर ह्या मी संध्याकाळच्या वेळी आतमध्ये घेत होतो किंवा बाहेर दुपारचं तर बाहेर घेऊन झालेलंच होतं. हां, तर इथे जे आहे ना मला वाटतं की संध्याकाळच्याच वेळी कोंबड्या जेव्हा मी बाहेर सोडल्या आणि नंतर आतमध्ये जेव्हा मी कोंबड्या पुन्हा संध्याकाळी घेतल्या, कारण दुपारी आणि संध्याकाळी ही दोनही व्हिडिओ निघलेले आहेत. आणि इथे काय होतं की हा पत्रा इथे लावून द्यायचा आहे. पत्रा लावल्यानंतर काय होणार आहे फ्रेंड की ह्या कोंबड्या ज्या आहे ना तर इथे रात्री राहणार नाही आहे, म्हणजे सगळ्या कोंबड्या आतमध्ये येतील. आणि खरं तर सोनालीच्या कोंबड्या इतक्या हुशार आहे ना की त्यांना विचारायला नको, खरं एवढ्या हुशार कोंबड्या मी बघितलेल्या नाही आहे. ही कोंबडी अक्षरशः कावळ्यासारखी उडते आणि ही खूप नॅचरल कोंबडी आहे आणि ही वाटतच नाही आहे की ही सोनाली म्हणजे गावरांमध्येच मोडते ही कोंबडी.
त्याच्यामुळे हिचं अंडं पण खूप छान आहे, हिला मर पण नाही आहे. एकदम गावरान कोंबडी जर म्हटलं तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही सोनाली गावरानची जात घ्या. आता कावेरीची जर तुम्हाला घ्यायची म्हटली तर तुम्हाला कावेरी घ्यायला पण परवडेल, पण व्यवस्थित लक्ष देणं गरजेचं आहे आणि सगळ्याच गोष्टींकडे लक्ष दिल्यानंतरच खरं प्रॉफिट होतं. तर आता ह्या जे कोंबड्या आहेत तर यांच्याकडे आम्ही व्यवस्थित लक्ष दिलं होतं, तर त्याच्यामुळे आता इथून पुढे जो आहे अंड्यांमध्ये मला पैसा कमवता येणार आहे. तर ह्या माझ्या कोंबड्या आहे या दुपारच्या जेव्हा मी बाहेर काढलेल्या होत्या त्यावेळेसचा हा व्हिडिओ आहे आणि तेव्हा जे आहे मी ते व्हिडिओ काढत होते. <laughs> तिथे रस्त्याने खूप रस्त्याच्या कडेनेच माझी पोल्ट्री आहे, त्यामुळे मला बिझनेसला एक पॉईंट आहे इथं. तर पोल्ट्रीच्या शेजारी जे आहे ना तर एक आपला डांबरी रोड म्हणतो तो असणं गरजेचं आहे, जिथून दिवसातून भरपूर अशा गाड्या येणं जाणार आणि आपली पोल्ट्री बघणार असा रस्ता असणं गरजेचं आहे. लोकांना माहीत असणं गरजेचं आहे की तुम्ही यांच्याकडे कोंबड्या आहेत, पोल्ट्री आहे. आज पण तुम्हाला सांगते की दिवसातनं 7 ते 8 गिऱ्हाईकं कोंबड्या किंवा कोंबड्यांचे येऊन मागे जातात, अगदी जबरदस्तीची गिऱ्हाईक असतात. त्या दिवशी एक मावशी आल्या आणि त्यांनी माझ्याकडून 10 कोंबड्या अगदी जबरदस्तीने घेऊन गेल्या. पण अक्षरशः मला इतका कंटाळा आला होता ना, खूप उशीर झाला होता आणि मागच्याच आठवड्यात मी खूप आजारी असल्यामुळे मी मोबाईल किंवा व्हिडिओ काढायच्या याच्यात नव्हते. मग मी माझ्या पद्धतीने त्यांना जी कोंबडी आवडती ती दिली आणि कोंबडी जी आहे मी एक पूर्ण 500 रुपयांनी त्यांना एक नग अशी कोंबडी दिलेली आहे. आणि कोंबड्यांचा जर पैसा म्हटलं ना तर तुम्हाला सांगते की मी ज्येष्ठ आणि आषाढमध्ये कोंबड्यांचा पैसा हा मुबलक होतो. तर त्यामुळे कोंबड्या कधी करायच्या घ्यायच्या असल्या ना तर एक तर जानेवारीमध्ये घ्यायच्या, फेब्रुवारीमध्ये घ्यायच्या, म्हणजे त्या बरोबर आखाडामध्ये विकायला येतात आणि हे लॉट आपल्याला लखपती करून जातात. पण त्यांना पण औषध पाणी व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर सोनालीचं योग्य नियोजन, योग्य औषध पाणी आणि सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या ना तर पोल्ट्री फार्मिंगमध्ये पण खूप इन्कम आहे. तर आता राहिला विषय जो आहे सोनाली गावरानच मी का इथं घेतलेला आहे, तर सोनाली गावरान ही कोंबडी घेण्याचं कारण आहे तर ह्या कोंबड्या आम्ही ॲक्सिडेंटली घेतलेल्या आहे. ह्या कोंबड्या आम्ही खूप हौशीने घेतलेल्या नाही आहे. आम्ही कावेरीच्याच कोंबड्या घेणार होतो, पण अचानक आम्हाला सोनालीच्या कोंबड्या ह्या मिळाल्या, पण स्वस्त मिळाल्या, असं खूप महाग मिळाल्या असं नाही आहे. कावेरीपेक्षा जरी महाग मिळाल्या पण सोनालीच्या ज्याच्यात लॉटमध्ये जो लॉट चालू होता त्यामध्ये पण आम्हाला 1-2 रुपयांनी कमीने भेटल्या ह्या कोंबड्या आणि आम्ही लगेच त्या कोंबड्या घेऊन टाकल्या. पण त्यावेळेस हे पिल्लं आम्ही घेतल्यानंतर अक्षरशः खूप नाजूक परिस्थिती होती माझीवाली की पिल्लं घेण्याची पण कंडिशन नव्हती, पण कुठेतरी सुरुवात करायची होती बिझनेसला, मग म्हणून आम्ही केली. आणि खूप म्हणजे खूप याच्यातून आम्ही ह्या कोंबड्या घेतलेल्या होत्या. नंतर आम्ही 1,500 आणि 2,000च पिल्लं घेत असतो. यावेळेस पहिल्यांदाच आम्ही 1100 पिल्लं घेतलेले होते एका लॉटला आणि 1100 पिल्लं आम्ही खूप मन लावून सांभाळले हे पिल्लं. त्यातले आता मी बरेचसे कोंबडे नगाने किलोप्रमाणे विकलेले, काही नगाप्रमाणे विकले. तर कोंबड्यांमध्ये मला वाटतं की साधारण 1 लाख रुपये झालेले असतील पूर्ण कोंबडे. कारण एकखटी कोंबडा विकल्यानंतर काय होतं की आपण जेव्हा मोठ्या कंपनीला कोंबडे देतो, म्हणजे एकच माणूस सगळे कोंबडे विकत घेतो, कंपनीने वगैरे नव्हता नेलेला, कोणीतरी एक माणूस येणार आणि तो कुणाला तरी थोडेफार पैसे काढून विकणार, असाच हा बिझनेस असतो.
मग आपल्याकडे एवढा माल आहे, आपल्याला ठेवता येत नाही आहे. मग आम्ही लगेच कमी जास्त रेट करून आपण तो विकून टाकायचा. विकल्यानंतर तसंच आपल्याला एकदम पैसे येतो, पण मग लॉस पण तेवढा होतो आपला. मग मी लॉसचा विचार नाही केला, कारण म्हटलं की 1-1.5 महिना, 1 महिना जर खाद्य यांना घालायचं म्हटलं तर माझा अजून 1 लाखाचं खाद्य जाणार आहे. आणि 1 लाखाचं खाद्य केल्यानंतर यांच्यात अजून जर मला 1 लाखाचे 2 लाख भेटले तर येऊन एकच होणार आहे माझं. त्यामध्ये पण ते कोंबडे जगले तर मला ते पैसे भेटणार आहे. आता हा एक विचार असतो पोल्ट्री फार्मिंग चालू करताना की कोंबडे जगतात का, तर हा प्रश्न जो आहे ना तर हा खूपच गंभीर प्रश्न आहे. फार्मिंग चालू करत असताना कोंबडे जगण्याची गॅरंटी खूप कमी असते. वातावरणानुसारच आपल्याला जे आहे कोंबडे एकतर वातावरण जसं असेल तसेच कोंबडे जगतात. तर आता सध्याचं जे वातावरण आहे जून महिन्यामधलं, तर सोनालीला जी मर नाही आहे तर माझी रोज एक कोंबडी मरते. सध्या तर माझी कोंबडी मरती आहे. तर त्यामुळे आता इथून पुढे जे आहे भीतीचं वातावरण चालू झालेलं आहे. पावसा पाण्याच्या वातावरणामुळे कोंबड्यांचं जे काय होतं आहे की आता थोडा आजार त्यांना पसरल्यासारखा वाटतो आहे. औषध पाणी आमचे एकदम रेग्युलर चालू आहे. आता अंडे पण निघायला लागलेले आहेत. तर 3 महिन्याच्या सोनाली कोंबड्या तुम्ही बघू शकता किती बारीक असतात. आता ज्या कोंबड्या पळालेल्या आहेत ह्या 3 महिन्याच्या आहेत. आता ह्या मी ओपन पोल्ट्री बाहेर अगदी ओपन पोल्ट्रीत सोडलेली आहेत. म्हटलं की एखादा कावळा आला, कुणाचा कोणता पक्षी आला तर तो उचलू शकणार नाही आहे, म्हणून आम्ही यांना 1 महिनाभर आतमध्येच खाद्य टाकलं की मोठे होतील असं वाटलं. पण त्या काही आहे तेवढ्या दिसायच्या, मला जास्त मोठ्या दिसल्या नाही आहे. म्हटलं एखादा कावळ्यानं उचलून पण नेईल, इतकं वजन कमी होतं त्यांचं. पण 5 महिन्यानंतर जे सोनालीने वजन दिलेलं आहे ना ते अनपेक्षित आहे फ्रेंड्स. खूप वजन आहे या कोंबड्याला आणि कोंबडीला. फक्त सांभाळायचे आहे आपल्याला. 4.5 महिन्याच्या पुढे ही कोंबडी जाणार आहे आपले 750च्या आसपास. किंवा कोंबडी जी आहे ना तर विकायची म्हटलं तर मी 500 रुपये नगानी बारीक कोंबडी विकलेली आहे. आणि खूप चांगली गोष्ट म्हणजे सोनालीची कोंबडी जी आहे ना माझी 4च महिन्यात अंड्याला आलेली आहे. फक्त 4 महिने झाले आणि कोंबडी जी आहे अंड्याला आलेली आहेत. मला वाटतं की काहीतरी 9 तारखेला किंवा असं मागच्या महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये ह्या कोंबड्या अंड्याला आलेल्या आहेत. एक एक दोन दोन अंडे करता करता आज कोंबड्यांचे अंडे 110वर आलेले आहेत. जून महिन्यामध्ये कोंबड्यांचे जे अंडे आहे 110 आणि 120पर्यंत आलेले आहेत. आणि असा बिझनेस आहे. तर कोंबड्यांचे आहे तर किती शिल्लक आहे पोल्ट्रीमध्ये? पोल्ट्रीमध्ये साधारण 300 कोंबड्या धरून चालायच्या आहेत आणि डेलीचे 200 अंडे जातील असं माझी अपेक्षा आहे की 200 अंडे तरी हे गेले पाहिजे 300 कोंबड्यांमागे. पण तरी 250 अंडे जातीलच, कारण काय सगळ्या कोंबड्या खूड राहत नाही आहे, लगेच कोंबड्या खूड पण होत नाही आहे. पलीकडून साफसफाई करून आता जूनमध्ये एक लॉट भरायचा आहे ज्याचे अंडे दिवाळीला चालू होतील. पण मग असं आहे की 300 कोंबड्यांचं खाद्य वेगळं राहणार, पुन्हा त्या कोंबड्यांचं खाद्य वेगळं राहणार.
अशा दोन वेगवेगळे जे आहेत विचार होणार आहेत. आता सगळं नियोजनबद्ध काम करायचं आहे. त्यामुळे पहिला जे आहे कोंबड्यांचे पिल्लं घ्यायच्या अगोदर कोंबड्यांचा खाद्याचा 2 महिन्याचा निर्णय अगोदर डोक्यात ठेवायचा, मग पिल्लं घ्यायचे. आणि फक्त पोल्ट्री फार्मिंगवरती धंदा ठेवायचा नाही आहे फ्रेंड, तर त्याच्याबरोबर एखादा दुसरा जोडधंदा ठेवायचा आहे. शेती असेल तर शेतीला पण दुसरा एक जोडधंदा ठेवायचा, तो गायांचा ठेवायचा, दुधाचा व्यवसाय ठेवायचा, शेळ्यांचा ठेवू शकता तुम्ही. पण मग शेतीला पण जोडधंदा पाहिजे, कारण शेती पण पावसावरती काही अवलंबूनच असते. शेतीचं पण एवढं काही खरं नसतं. त्याच पद्धतीने जेव्हा तुम्ही कोंबड्या करणार तर उदरनिर्वाह म्हणून तुम्ही कोंबड्या करायच्या असं नाही आहे. शेतीसारखीच गंमत कोंबड्यांची आहे. आलं हातात तर ठीक आहे, नाही तर काहीच नाही. तर त्याच्यामुळे मी इथे दुग्ध व्यवसाय चालू केलेला आहे, त्याचे पण व्हिडिओ माझे पेंडिंग आहे. तर तुम्ही बघितलेलं आहे, कालवडी आलेले आहेत छोटे छोटे. आता नवीन नवीन खूप मोठ्या मोठ्या वेगवेगळ्या व्हाईट कलरच्या गाया पण मी घेतलेल्या आहे आणि गाया पण खूप छान आहे, त्यांची पण व्हिडिओ मी इथे टाकणार आहे. गायांना सगळ्या जेवढ्या गाया घेतल्या असतील त्यांना सगळ्यांना पण कालवडी झालेल्या आहेत. एकाच गाईला फक्त गोरं झालेलं आहे फ्रेंड्स, म्हणजे एकाच गाईला बॉय झालेला आहे, बाकी सगळ्या गर्ल झालेल्या आहे. आमच्या इथे तर गर्ल झालेल्या आहेत गायांना. <laughs> आमची मुलं तर गर्ल झालेल्याच म्हणतात, लक्ष्मी झालेल्या आहे सगळ्या. त्यांची नावं पण खूप छान छान आहे, त्यांची पण भेट घालायची आहे. खूप दिवसांचं चालू होतं की चॅनलवरती चांगले व्हिडिओ टाकायचे आहेत, हे करायचं आहे ते करायचं आहे, पण काही जमलं नाही आहे. पण आता कोणते नवीन नवीन बिझनेस आहे आणि एवढ्यामध्ये किती किती सुधारणा केलेल्या आहेत आणि पुढे जाण्यासाठी खूप खूप म्हणजे मी इथं वाट पाहिलेली आहे की ह्या दिवसांसाठी की अशा अशा पद्धतीने जे आहे हे हे बिझनेस क्रॅक करायचे आहे आणि वर्षाला 10-12 लाखाचा पॅकेज कसा घ्यायचा याच्याकडे फक्त आता लक्ष आहे. पण देवाच्या कृपेने सगळं व्यवस्थित झालं तर ठीक आहे, नाहीतर जसं होईल तसं होईल, एवढं काही विचार नाही करत बसायचा. आता विचार करायची वेळ नाही आहे, कारण मागेच बघितलेलंच आहे तुम्ही की आजकाल विमानाचा जो मोठा अपघात झाला अहमदाबादमध्ये, तर त्याच्यातून खूप काही शिकण्यासारखं मिळतं फ्रेंड्स, खूप शिकायला मिळालेलं आहे त्याच्यातून. तर तेव्हा खूप जास्त हे नाही करत बसायचं, हावहाव करायची नाही आहे, जे आहे ते सांभाळायचं आहे. आणि आपले जवळचे जे आहेत आपल्यासाठी जे खूप करतायत ना, तर त्यांनी आपल्यासाठी कोणी केलेलं आहे, आपल्यासाठी म्हणजे ज्यांनी आपल्याला घडवलेलं आहे, ज्यांनी आपल्यासाठी खूप केलेलं आहे, त्याचे उपकार नेहमी डोक्यात ठेवूनच पुढं चालायचं आहे आणि आपलं कुटुंब बघायचं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर मी इथे माझा व्हिडिओ मी ते घेते आहे. तो अहमदाबादचा व्हिडिओ जो आहे तो माझ्या डोक्यातून अजून जात नाही आहे. ती एक कुटुंब जे आहे, नवरा बायको आणि 3 मुलं, तर हे मला खूप विशेष जे आहे त्यांची रोज आठवण येते आहे. काही बॉन्डिंग नाही आहे, काही एवढं म्हणजे असं नाही आहे की खूप लांबचे आहेत ते, पण काय काय माहिती ते फोटो जे व्हायरल झालेले होते माझ्या डोक्यातूनच जात नाही ते कुटुंब. असोत. तर चला, तर त्या सगळ्या अहमदाबादमध्ये जी घटना झाली सगळ्यांना इथे भावपूर्ण श्रद्धांजली. आणि अशा घटना होऊ नयेत आणि आता हे होणाऱ्या घटना टाळता येऊ शकत नाही आहे. त्याच्यातून खूप शिकायला मिळतं आहे की काही कोणी संघ घेऊन जात नाही आहे, कधीही कोणाची वेळ आहे. त्यामुळे खूप हळूहळू करू नका, जे आहे त्याच्यात समाधानी राहा आणि कष्ट करत राहा. कष्ट केल्यानंतर सगळ्या गोष्टी मिळतात फ्रेंड. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ इथे संपवते. तर सोनाली गावरानची जात आणि कावेरी गावरानबद्दल मी तुम्हाला इथे माहिती सांगितलेलीच आहे. तर चला व्हिडिओ इथे मी पूर्ण विराम देते. चला टाटा आणि बाय बाय.